मित्रांनो, कोणीतरी हे खरं म्हटलं आहे की जर एखाद्याचा आवाज मोठा असेल तर त्याचं म्हणणं काही लोक ऐकत असतात, परंतु जर एखाद्याच म्हणणं मोठं असेल तर खूप सारे लोक ते ऐकत असतात. नमस्कार मित्रांनो, Shree Swami Samarth. करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी एक छोटीशी कथा सांगणार आहे. ही कथा एका चोवीस वर्षाच्या मुलाची आहे, जो मुलगा एका शेठजवळ नोकरी करत असे. त्याचे आई वडील या जगामध्ये त्याला एकट्याला सोडून निघून गेले होते. त्याचे आयुष्य खूपच हालाकीने तो जगत होता. रोजच्या रोज पैसे कमवायचे व त्या पैशातून स्वतःचे पोट भरायचं, अशा प्रकारे तो त्याचं आयुष्य जगत होता. मित्रांनो, एके दिवशी तो मुलगा त्याच्या कामात निमित्त दुसऱ्या शहरात चालला होता. तेव्हा त्याच्याच पुढे एक वृद्ध व्यक्ती त्याच्या पाठीवर तीन पिशव्या घेऊन जात होता. मुलाने पाहिलं की हा माणूस खूपच वृद्ध आहे आणि हा तीन पिशव्या पाठीवर घेऊन कुठेतरी चालला आहे. थोडा वेळ चालल्यानंतर तो वृद्ध व्यक्ती एका झाडाखाली बसला व तो तिथे बसून आराम करू लागला. तो मुलगा तिथून पुढे जाणारच होता, तेव्हा त्या वृद्ध व्यक्तीने त्याला आवाज दिला व त्या मुलाला त्याच्या जवळ बोलावलं. वृद्ध व्यक्ती त्या मुलाला म्हणाला, बाळा, तू माझी थोडी मदत करू शकतोस का? माझ्याजवळ या तीन पिशव्या आहेत, या खूपच जड आहेत आणि मी म्हातारा झालो आहे, त्यामुळे मला ह्या तीन पिशव्या घेऊन जाणं खूपच अवघड झालं आहे आणि मी खूप थकलो सुद्धा आहे. जर तू माझी मदत केलीस, तू माझ्याकडील एक पिशवी घेतलीस आणि मला दुसऱ्या शहरात घेऊन गेलास तर मी तुला तीन सोन्याच्या मोहरा देईन. तेव्हा तो मुलगा त्या म्हाताऱ्या व्यक्तीचे बोलणं ऐकतो आणि त्यांना म्हणतो, काहीच हरकत नाही बाबा, मी तुमची मदत करण्यासाठी तयार आहे. तुम्ही सांगा तुम्हाला कुठे जायचं आहे? असं म्हणत त्या मुलाने त्या वृद्ध व्यक्तीची एक पिशवी उचलली आणि ती पिशवी खांद्यावर घेऊन तो पुढे पुढे चालू लागला. जेव्हा त्याने ती पिशवी उचलली तेव्हा त्या मुलाला जाणवलं की ही पिशवी खरंच खूप जड आहे. मुलगा आणि ते वृद्ध व्यक्ती रस्त्याने पुढे पुढे चालले होते. काही अंतर चालल्यानंतर गाव समाप्त झाला आणि एक सुनसान रस्ता पुढे लागला होता. ते दोघेही त्यांच्या मार्गाने पुढे पुढे चालले होते. जेव्हा ते सुनसान रस्त्यावर आले तेव्हा तो मुलगा त्या वृद्ध व्यक्तीला विचारतो, बाबा, या पिशवीमध्ये काय आहे? कारण ही पिशवी खूपच जड आहे. तेव्हा ते वृद्ध व्यक्ती म्हणाले, काही नाही बाळा, यामध्ये तांब्याची नाणी आहेत आणि यामुळेच ही पिशवी जड आहे. त्या वृद्ध व्यक्तीचे हे बोलणं ऐकल्यानंतर तो मुलगा मनातल्या मनात विचार करू लागला, असं वाटत आहे की हे बाबा नक्कीच कोणीतरी व्यापारी आहेत आणि म्हणूनच ते एवढे तांब्याची नाणी घेऊन चालले आहेत. तेवढ्यातच त्या मुलाच्या मनामध्ये एक विचार आला, हा बाबा कोणीही असू दे, मला त्याच्याशी काय घेणं देणं आहे.
मला फक्त ही पिशवी दुसऱ्या शहरात पोहोचवायची आहे. त्या बदल्यात मला तीन सोन्याच्या मोहरा मिळणार आहेत. जसा त्याच्या मनात हा विचार आला, त्याने त्याच्या मनातून तांब्याच्या नाण्यांचा विचार काढून टाकला आणि त्याच्याच धुंदीत मस्त होऊन तो पुढे पुढे जाऊ लागला. चालत चालत आणखी काही वेळ व्यतीत झाला व त्यानंतर ते दोघेही एका नदीकिनारी पोहोचले. तो मुलगा हट्टाकट्टा आणि तंदुरुस्त होता आणि तो काहीही विचार न करता त्या नदीमध्ये उतरतो. परंतु तो म्हातारा व्यक्ती अजूनही नदीकाठीच उभा होता. तेव्हा तो मुलगा त्या वृद्ध व्यक्तीला म्हणतो, काय झालं बाबा, तुम्ही पुढे का चालत नाही? आपल्याला ही नदी ओलांडायची आहे. ही नदी जर आपण ओलांडली नाही तर आपण पुढच्या शहरात पोहोचू शकणार नाही. तेव्हा तो वृद्ध व्यक्ती त्या मुलाला म्हणतो, मला माहीत आहे बाळा, आपल्याला ही नदी ओलांडायची आहे, परंतु जसं की तुला माहीत आहे की मी खूपच म्हातारा झालो आहे आणि दोन पिशव्या घेऊन मी ही नदी पार करू शकत नाही. जर नदीमध्ये मी पडलो तर मी वाहत जाईल. तू माझ्याकडील आणखी एक पिशवी घेऊ शकतोस का? या बदल्यात मी तुला आणखी तीन सोन्याच्या मोहरा बक्षीस म्हणून देईल. तेव्हा तो मुलगा हसत त्या वृद्ध व्यक्तीला म्हणतो, बाबा, तुम्ही असं का म्हणत आहात? जरी तुम्ही मला सोन्याच्या मोहरा दिल्या नाहीत तरीसुद्धा मी तुमचं कार्य अवश्य करेल. मी तुम्हाला दुसऱ्या शहरापर्यंत नक्कीच पोहोचवेल. तेव्हा ते वृद्ध व्यक्ती हसत हसत त्या मुलाला म्हणाले, बाळा, तू तर खूपच संस्कारी दिसत आहेस. असं म्हटल्यानंतर त्या वृद्ध व्यक्तीने दुसरी पिशवी सुद्धा त्या मुलाच्या हातामध्ये दिली. त्या मुलाने जेव्हा दुसरी पिशवी त्याच्या खांद्यावर घेतली तेव्हा ती पिशवी सुद्धा त्याला खूपच जड वाटली. परंतु तो तेव्हा काहीच म्हणला नाही. कसेबसे दोघांनीही ती नदी पार केली. नदी पार केल्यानंतर तो मुलगा वृद्ध व्यक्तीला म्हणाला, बाबा, या दुसऱ्या पिशवीमध्ये असं काय आहे? कारण ही पिशवी सुद्धा खूपच जड आहे. तेव्हा तो वृद्ध व्यक्ती त्या मुलाला म्हणाला, बाळा, यामध्ये चांदीची नाणी आहेत आणि म्हणूनच ही पिशवी सुद्धा जड आहे. त्या वृद्ध व्यक्तीचं हे बोलणं ऐकल्यानंतर मुलाचं डोकं आता खूपच जलद गतीने काम करू लागलं होतं. तो हा विचार करू लागला की एका पिशवीमध्ये तांब्याची नाणी आहेत तर दुसऱ्या पिशवीमध्ये चांदीची नाणी. त्यामुळे असं वाटत आहे की हे बाबा दुरून कुठून तरी आले आहेत आणि त्यांनी त्यांच्या जवळ असलेली सर्व जमीन संपत्ती विकली आहे व त्या बदल्यात ही नाणी त्यांनी जमा केली आहेत आणि म्हणूनच ते इतका धन घेऊन चालले आहेत. परंतु तेव्हा तो मुलगा त्या वृद्ध व्यक्तीला काहीच म्हणत नाही आणि ते दोघेही त्यांच्या मार्गाने गुपचूप चालू लागतात. काही वेळ चालल्यानंतर आणखी एक सुनसान रस्ता येतो. तो सुनसान रस्ता पाहिल्यानंतर त्या मुलाच्या मनामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे विचार येतात.
तो विचार करू लागला की ही तर सुनसान जागा आहे, जर मी ही नाणी घेऊन इथून पळून गेलो तर हा वृद्ध व्यक्ती मला कसा पकडू शकेल? मला असं वाटत नाही की हा वृद्ध व्यक्ती मला पकडू शकेल आणि इथे दुसरा कोणीही नाही ज्याच्याकडे हा वृद्ध व्यक्ती मदत मागू शकेल. आणि तसंही या दोन पिशव्यांमध्ये खूप सारी नाणी आहेत. या नाण्यांच्या मदतीने मी बाजारामध्ये एक चांगला दुकान विकत घेऊ शकतो आणि त्यामुळे मी माझा नवीन व्यवसाय सुरू करू शकतो. आणि तसंही हा म्हातारा व्यक्ती या पैशांचं काय करणार आहे? यापेक्षा चांगला उपयोग या पैशांचा मी करू शकतो. तो मुलगा हा सर्व विचार करतच होता तेव्हा अचानकच त्याला स्वतःचा आश्चर्य वाटू लागला. तो स्वतःशीच म्हणू लागला, अरे मी हा काय विचार करत आहे? हे वृद्ध बाबा माहीत नाही कुठून आले आहेत आणि माहीत नाही कोणत्या कारणासाठी त्यांनी इतके सर्व पैसे एकत्रित केले आहेत. मी त्यांचा असा चुकीचा फायदा उचलला नाही पाहिजे. नाही नाही, मी असं नाही केलं पाहिजे. त्या मुलाने काही वेळासाठी त्याच्या मनातील विचारांवर नियंत्रण मिळवले, परंतु काही वेळानंतर त्याच्या मनातील विचारांनी पुन्हा त्याच्यावर वर्चस्व गाजवला. तो मुलगा त्या दोन पिशव्या घेऊन त्या वृद्ध व्यक्तीच्या मागे मागे चालत होता आणि काही वेळ चालल्यानंतर एक डोंगर आला. तेव्हा तो वृद्ध व्यक्ती त्या मुलाला म्हणाला, बाळा, हा डोंगर माझ्याच्याने चढण शक्य नाही. मी खूपच म्हातारा झालो आहे आणि माझ्या गुडघ्यांमध्ये सुद्धा दुखत असतं. जर तू माझी तिसरी पिशवी सुद्धा घेतली तर मी तुला आणखी तीन सोन्याच्या मोहरा देईन, परंतु लक्षात ठेव, तू या पिशव्या कुठेही पादू नकोस. तेव्हा तो मुलगा त्या वृद्ध व्यक्तीला म्हणतो, का बाबा, या पिशवीमध्ये असं काय आहे? तेव्हा ते वृद्ध व्यक्ती त्या मुलाला म्हणतात, बाळा, या पिशवीमध्ये सोन्याच्या मोहरा आहेत. वृद्ध व्यक्तीचे हे बोलणं ऐकल्यानंतर तो मुलगा मनातल्या मनात खूपच आनंदित झाला. त्याने गुपचूप त्या वृद्ध व्यक्तीकडून तिसरी पिशवी सुद्धा घेतली आणि बघता बघताच ते दोघेही मार्गांमध्ये पुढे चालू लागले. आता ते वृद्ध व्यक्ती काहीही वजन न घेता आरामात डोंगर चढत होते, परंतु तो तरुण मुलगा जो त्यांच्या मागे चालत होता त्याच्याकडे तीन पिशव्या असल्यामुळे तो खूपच हळूहळू चालत होता. परंतु जसे त्याने सोन्याचं नाव ऐकलं त्याच्या मनामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले. तो मनातल्या मनात विचार करत होता, जर मला हे सर्व धन मिळालं तर माझं पूर्ण आयुष्य आरामात व्यतीत होऊ शकेल. तसंही हे बाबा आता म्हातारे झाले आहेत, यांना इतक्या पैशांची काय गरज आहे? हे त्यांचं आयुष्य तर आता जगले आहेत. मी आता एक काम करतो, ही सर्व नाणी घेऊन इथून पळून जातो.
मुलाच्या मनामध्ये असंख्य विचार येत होते. मुलाच्या मनाने त्याच्या बुद्धीवर पूर्णपणे वर्चस्व गाजवलं होतं आणि आता त्या मुलाचं मन त्याचं म्हणणं योग्य आहे हे सिद्ध करण्यासाठी त्याला काहीही बोलत होता. आणि तेव्हा त्या मुलाच्या मनामध्ये आणखी एक विचार निर्माण झाला. आता तो मुलगा हा विचार करत होता की असं वाटत आहे हा बाबा नक्कीच कोणीतरी चोर आहे, नाहीतर यांच्याकडे इतक्या मोठ्या प्रमाणात सोन्याच्या मोहरा कशा येतील? जर हे एखादी व्यापारी असते मग अशा प्रकारे पायी चालत दुसऱ्या शहरात का चालले असते? त्यांच्याकडे जर इतके पैसे असते मग प्रवासासाठी यांच्याकडे कोणते तरी साधन नक्कीच असते. मला तर असंच वाटत आहे की हा बाबा कोणीतरी चोर आहे आणि चोराकडे चोरी करण्यात कोणत्याही प्रकारचा पाप नाही. असाच विचार करून तो मुलगा आता त्या बाबाच्या पुढे पुढे चालू लागला आणि बघता बघता तो त्या बाबाच्या खूप पुढे निघून गेला. आणि आता तो हा विचार करत होता की जसा हा डोंगर चढून उतरायचा असेल तेव्हा मी या तीनही पिशव्या घेऊन जोरात पळून जाईल आणि असं केल्यामुळे हे सर्व पैसे माझे होतील आणि त्यामुळे माझी गरिबी सुद्धा कायमची दूर होईल. मला जे काही हवं असेल ते सर्व काही मला मिळेल. माझ्याकडे मोठ्या प्रमाणात धनसंपत्ती असेल. बघता बघताच ते दोघेही डोंगराच्या शेंड्यावर पोहोचले आणि आता त्या दोघांनाही डोंगर उतरायचा होता. इतक्यातच तो मुलगा बाबाची नजर चुकवून एकदमच धावत सुटला. आता त्या मुलाला त्याचं शरीर खूपच हलकं वाटत होतं. त्याला आता त्या तीनही पिशव्यांचा वजन अजिबात जाणवत नव्हता. तो धावत धावत खूप दूर निघून आला व त्याच्या घरी पोहोचला. आता त्याच्या आनंदाला ठिकाण राहिला नव्हता. त्याने विचार केला की मी लगेचच या पिशव्यांमधून सर्व नाणी बाहेर काढतो. आणि हाच विचार करून जेव्हा त्याने त्या पिशव्या उघडल्या तेव्हा पहिल्या पिशवीमध्ये त्याला लोखंडाची गंजलेली नाणी भेटली. हा सर्व प्रकार पाहून त्याला विश्वासच बसला नाही. त्याने लगेचच दुसरी पिशवी उघडली, परंतु त्यामध्ये सुद्धा लोखंडाची गंजलेली नाणीच होती. हा सर्व प्रकार पाहून तो मुलगा खूपच हैराण झाला. हे सर्व काय घडत आहे? ते बाबा तर मला काहीतरी वेगळंच म्हणाले होते, परंतु आता या पिशव्यांमध्ये लोखंडाची नाणी कशी काय? हा सर्व प्रकार मुलाला काहीच कळत नव्हता. आता त्या मुलाने तिसरी पिशवी जी सोन्याच्या मोहरांनी भरलेली होती ती पिशवी सुद्धा उघडली, परंतु त्या पिशवीमध्ये सुद्धा लोखंडाची गंजलेली नाणी होती. हा सर्व प्रकार पाहून तो मुलगा खूपच क्रोधित झाला. तो विचार करू लागला की ते बाबा माझ्याशी खोटं का बोलले? त्यांनी मला असं का सांगितलं की एका पिशवीमध्ये तांब्याची नाणी आहेत, दुसऱ्या पिशवीमध्ये चांदीची, तर तिसऱ्या पिशवीमध्ये सोन्याची नाणी आहेत. तो हा सर्व विचार करतच होता की इतक्यातच त्याचं लक्ष त्या पिशवीमध्ये असलेल्या एका कागदाकडे गेलं.
त्याने तो कागद उचलला. त्या कागदावर काहीतरी लिहिलेलं होतं. तो मुलगा कागदावर लिहिलेलं वाचू लागला. कागदावर लिहिलेलं होतं, हे पूर्ण नाटक मी एक इमानदार माणूस शोधण्यासाठी केलं आहे. मी या राज्याचा राजा आहे. मला संतान नाही आणि म्हणूनच मी हा सर्व खेळ रचलेला आहे, जेणेकरून मी माझ्या राज्यामधील एका इमानदार व्यक्तीला शोधू शकेल, जो माझ्यानंतर माझ्या या राज्याचा राजा बनू शकेल आणि या राज्याचा राज्यकारभार अगदी इमानदारीने करू शकेल. या राज्याचा राज्यकारभार तोच सांभाळू शकतो जो व्यक्ती पूर्णपणे इमानदार आहे, ज्याच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारची लालसा नाही. त्या कागदावर लिहिलेलं हे सर्व वाचल्यानंतर तो मुलगा डोक्याला हात लावून खालीच बसला. त्याला आता त्याच्या कृत्यावर पश्चाताप होत होता. तो हा विचार करत होता की जर त्याने त्याच्या मनावर तेव्हा नियंत्रण मिळवलं असतं तर त्याचं आयुष्य अधिक सुखमय झालं असतं. परंतु त्याला त्याच्या मनाच्या विचारांवर नियंत्रण मिळवता आलं नाही. मित्रांनो, असं म्हणतात की माणसाचं मनच सर्व काही आहे. तुम्ही ज्या गोष्टीचा विचार करता तसेच तुम्ही बनता आणि म्हणूनच तुमचा सर्वात मोठा शत्रू तुम्हाला जेवढं नुकसान पोहोचवू शकत नाही, जेवढं नुकसान तुमच्या मनामध्ये उत्पन्न होणारे हे अनियंत्रित विचार तुम्हाला पोहोचवू शकतात. मित्रांनो, असं म्हणतात की स्वतःमध्ये लक्षपूर्वक पाहायला पाहिजे. आपल्या मनामध्ये जे विचार चालू असतात तेच विचार शब्द बनत असतात आणि शब्द कर्माच्या रूपाने प्रकट होत असतात. सारखे तेच कर्म केल्याने ती आपली सवय बनून जाते आणि तीच सवय आपले चारित्र्य बनते आणि हेच चारित्र्य आपल्या भाग्याचा निर्माण करत असतात. आणि म्हणूनच आपण आपल्या विचारांवर नेहमीच नियंत्रण ठेवायला हवे. आपण नेहमी जागरूक असायला हवे. आपल्याला हे माहीत असायला हवं की आपल्या मनामध्ये कोणत्या प्रकारचे विचार येत आहेत. मित्रांनो, माणसाची कमजोरी नेहमी छोट्या विचारांपासून सुरू होते. ही एका बीजाप्रमाणे असते आणि जर तुम्ही या बीजाला नष्ट केले नाहीत तर हा छोटासा विचार लवकरच एका मोठ्या वृक्षाचा रूप धारण करतो आणि आपल्या बुद्धीच्या विचार करण्याच्या क्षमतेला हा पूर्णपणे नष्ट करून टाकतो. ज्या प्रकारे तुम्ही या कथेमध्ये पाहिलं की त्या तरुण मुलाचं मन त्याच्या बुद्धीवर हावी झालं होतं आणि त्यामुळे योग्य आणि अयोग्य यामध्ये अंतर करणे त्या मुलाला अशक्य झालं होतं. त्यामुळेच त्या मुलाला समजलं नाही की आता काय करायला हवं आणि त्याच्या लालची प्रवृत्तीने त्याच्यामध्ये इतकी ऊर्जा भरली ज्यामुळे तो तीनही पिशव्या उचलून इतक्या जलद गतीने धावू लागला की त्याला त्या जड असणाऱ्या पिशव्या पूर्णपणे हलक्या वाटू लागल्या. आणि म्हणूनच तुमच्या मनामध्ये जेव्हा पण पहिल्यांदा एखादा वाईट विचार उत्पन्न होत असेल तेव्हा त्याला मुळापासून नष्ट करायला पाहिजे, अन्यथा तो छोटासा विचार विशाल वृक्षाचं रूप धारण करेल आणि त्यामुळे तो तुम्हाला कुठल्या ना कुठल्या चुकीच्या मार्गावर ढकलून देईल. मग तुम्ही ठरवून सुद्धा स्वतःला थांबवू शकणार नाहीत. परंतु मित्रांनो, आता तुमच्या मनामध्ये हा प्रश्न निर्माण झाला असेल की आम्ही आमच्या मनातील विचारांवर नियंत्रण कसे मिळवावे.
आपलं मन तर इतकं चंचल आहे, तो इतका शक्तिशाली आहे की तो आपल्याला त्याच्या नियंत्रणात घेतोच. आपण जरी विचार केला तरी सुद्धा आपण त्याच्यावर नियंत्रण मिळवू शकत नाही. तर याचे उत्तर आपण दोन मार्गाने मिळवू शकतो. पहिला मार्ग म्हणजे योग्य हेतू निर्माण करा. कित्येक वेळा तुम्ही पाहिलं असेल की तुमच्या मनामध्ये काहीतरी वेगळंच असतं, परंतु तुम्ही बोलता काही वेगळंच, कारण तुमच्या मनामध्ये जे काही आहे तेच तुमच्या तोंडामधून बाहेर निघत असतं. परंतु जेव्हा आपल्याकडून ती चूक होते त्यानंतर आपलं मस्तिष्क चांगल्या प्रकारे काम करायला लागतं. आपली विचार करण्याची क्षमता पुन्हा एकदा जागृत होते आणि अशा अवस्थेत आपल्याला हे समजत की आपल्याकडून चूक झाली आहे आणि त्यानंतर आपलं मन दुःखी होतं, आपल्याला पश्चाताप वाटू लागतं आणि याच पश्चातापापासून आणि दुःखीपणापासून वाचण्यासाठी आपण आपला हेतू निर्धारित करायला पाहिजे. आणि म्हणूनच जेव्हा पण तुम्ही एखादं कार्य करणार असाल तेव्हा आपण स्वतःला विचारायला हवं की तुम्ही जे काही करायला चालला आहात त्यामागे तुमचा हेतू काय आहे. तुम्ही हे कार्य करून दुसऱ्याला दुःख पोहोचू इच्छित आहात का, किंवा दुसऱ्याला कमीपणा दाखवू इच्छित आहात, किंवा तुम्हाला जगामध्ये मोठेपणा मिळवायचा आहे का? तुम्ही असे वेगवेगळे प्रश्न स्वतःला विचारायला हवेत. जेव्हा तुम्ही तुमच्या हेतूच्या प्रती जागरूक व्हाल तेव्हाच तुमच्यामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह निर्माण होईल आणि तुम्ही सकारात्मक ऊर्जेसोबत जोडले जाल आणि तुमच्या मनामध्ये बसलेली नकारात्मक ऊर्जा, नकारात्मक हेतू दिवसागणिक कमी होऊ लागतील. परंतु लक्षात ठेवा, ही गोष्ट तुम्हाला रोजच्या रोज करावी लागेल आणि तुम्हाला ही गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की तुम्ही नेहमी चांगल्या गोष्टीचाच विचार करावा. तुमचे हेतू नेहमी चांगले असावेत, तेव्हाच तुम्ही दुःख आणि त्रासापासून वाचू शकता. अन्यथा तुम्ही अशाच प्रकारे दुःख आणि त्रासामध्ये घेरलेले राहाल आणि तुम्ही कितीही प्रयत्न केले तरीसुद्धा त्यातून निघू शकणार नाही. दुसरी गोष्ट, मनामध्ये दक्षता निर्माण करा, ज्यामुळे तुमचं मन शांत राहू शकेल आणि तुमच्या मनामध्ये असलेले नकारात्मक विचार, नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊ लागते, ज्यामुळे तुम्ही शांतीने पुढे जाऊ लागता. तुम्हाला यासाठी फक्त इतकेच करायचे आहे की या वेळेला जे काही घडत आहे, तुमच्या डोळ्यासमोर, तुमच्या आजूबाजूला जे काही घडत आहे, फक्त ते पाहत राहा. तुमच्या मनातील विचार, आठवणी, भावना यांच्यावर प्रतिक्रिया न देता आजूबाजूला जे काही घडत आहे ते फक्त पाहत राहा, ज्यामुळे तुमच्या मनामध्ये असलेले विचार नष्ट होऊन जातील. तुमचं मन रिकामं होऊ लागेल आणि त्यामुळे तुम्ही नकारात्मक ऊर्जा, नकारात्मक विचारांपासून मुक्त होऊन जाल. म्हणूनच जो स्वतःला पारखून बघत असतो तोच खरा तपस्वी आहे. अर्थातच जो त्याच्या मनामध्ये चाललेल्या विचारांवर काहीही प्रतिक्रिया न देता वागत असतो, वास्तविक पाहता असाच व्यक्ती त्याच्या मनावर नियंत्रण मिळवत असतो.
आणि असाच व्यक्ती त्याचं जीवन आनंदी आणि सुखमय बनवत असतो. म्हणूनच जर तुम्ही सुद्धा तुमचं आयुष्य सुखी आणि आनंदी बनवू इच्छित असाल तर सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मनावर नियंत्रण मिळवावंच लागेल. तुम्हाला तुमचं मन नकारात्मक, वाईट विचार यापासून रिकामे करावेच लागेल. मित्रांनो, आशा आहे व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. Shree Swami Samarth. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.